मतचोरीच्या संदर्भात देशभरामध्ये जो एल्गार पुकारला आहे आणि निवडणूक आयोगाची भाजपची मतचोरीतून आलेली ही अपवित्र सत्ता उलथून टाकण्याचा जो ठाम निर्धार केला आहे, त्या निर्धाराला समर्थन देण्यासाठी आम्ही नुकतीच मतदान चोर खुर्ची सोड रॅली त्या ठिकाणी मशाल रॅली आम्ही काढली. त्याच्यानंतर आता सह्याची मोहीम करतोय. या संदर्भातची माहिती देण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. आपण सगळ्यांनी बघितलंय, एक एक अत्यंत महत्त्वाचा मोलाचा प्रश्न तिथले उपस्थित मीडिया बांधव भगिनी विचारत होत्या, त्यापैकी एकाही प्रश्नाला सरळ उत्तर, बरं प्रश्न घेतल्यावर लगेच उत्तर, प्रश्न घेतल्यावर लगेच उत्तर असं नाही, प्रश्न 10 विचारायला लावणार आणि त्या 10 प्रश्न सोडून 11वच त्यांनी बोलणार. असा जो पोरखेळ त्या ठिकाणी कायद्यासोबत, नीतिमत्तेसोबत, न्यायसंस्थेसोबत त्या ठिकाणी काल दाखवला, तो सगळ्या देशानं बघितलाय.
सत्ताधाऱ्यांसोबत निवडणूक आयोग ही त्यांच्याच बाजूनी बोलते असं म्हणायचं आहे.
निवडणूक आयोग एजंट असल्यासारखं बोलतंय, त्यांच्या बाजूनं बोलतंय असं नाही, त्यांचं गुत्त घेतल्यासारखं, त्यांची सुपारी घेतल्यासारखं बोलतंय नाही, वागलालय. ही वस्तुस्थिती सगळ्या देशाला उघड झाली आहे ना.
राहुलजी गांधींनी गेल्या आठवड्यामध्ये जी पत्रकार परिषद घेऊन लाईव्ह सगळं दाखवलं, अपेक्षा अशी होती की इलेक्शन कमिशन आम्हाला त्याच्यात विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देईल, पण काल इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने वागलंय त्याची मूळ कारणं जर शोधायला जाल तर आत्ता बसलेले ज्ञानेश कुमार हे इथं येण्यापूर्वी हे अमित शहाचे ऑफिसचे PS होते, अमित शहाच्या खात्याचे सेक्रेटरी होते आणि 4 वर्षे हे अमित शहाच्या हाताखाली काम केलेलं असल्यामुळं त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा ठेवली नव्हती. आत्ता देशामध्ये जे दोन महत्त्वाचे गेल्या आठवड्यात इन्सिडंट झाले त्यातला एक निर्णय असा आपल्या सगळ्यांना मान्य करावा लागेल की देशातले नोकरशहा हे मगरूर झालेत आणि त्याचाच हा परिणाम आहे की कालचे आमचे इलेक्शन कमिशन ज्यांनी तुम्हाला अपॉइंट केलं, ज्या तिघा जणांची कमिटी होती, ज्या कमिटीतनं ज्ञानेश कुमारला अपॉइंट केलं त्यात राहुल गांधी आहेत, अमित शहा पंतप्रधान आणि राहुल गांधी त्यात होते. अपॉइंटिंग अथॉरिटीला तुम्ही प्रश्न विचारता, ही मगरुरी आहे. आणि त्याहीपेक्षा मोठा विषय तुम्हा सगळ्यांसाठी, काल त्यांनी एक उत्तर असं दिलं आहे की इलेक्शन कमिशनचा डाटा देत असताना महिलांचे आणि मुलींचे फोटो जातील, ती गोपनीयतेचा भंग होईल आणि आम्ही महिलांचे फोटो द्यायचे का? यापुढं तुम्हीही सावध राहा. तुम्ही इलेक्शनमध्ये फोटो कोणते छापता? महिला हात वर केलेल्या, थंब थंब केलेल्या, इलेक्शन कार्ड दाखवलेले फोटो तुम्ही सगळे छापता, म्हणजे तुमच्यावरही उद्या इलेक्शन कमिशनचा आरोप येऊ शकतो. आम्ही हेच मागतोय, आम्हाला डाटा दे. आणि त्याच्यासोबतच कालचा अजून एक इन्सिडन्स नोकरशहाच्या मगरुरीचा आपण सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे. देशातल्या सुप्रीम कोर्टाने काल एक गेल्या आठवड्यात एक ऑर्डर काढली, ती प्रशासकीय ऑर्डर होती. ती प्रशासकीय ऑर्डर आम्ही मानणार नाही असं देशातल्या 13 हायकोर्ट जजेसनी लेखी सुप्रीम कोर्टाला कळवलं. आणि हे 13चे 13 जजेस हे अहमदाबाद कोर्टाचे आहेत, 13चे 13 जजेस अहमदाबाद हायकोर्टाचे. याचा अर्थ असा होतो की नौकरशहा आत्ता पूर्णार्थाने सत्ताधाऱ्याच्या दावणीला गेलेले आहेत. सत्ताधारी सांगतील तसंच आम्ही वागणार, सत्तेला जे सोयीचं आहे. काल तुम्ही बघितलं असेल ज्ञानेश कुमारची प्रेस अशी चालू होती की ते जसं की समोरच्याला भांडायला लागलेत, त्यांचा चेहराच असा दाखवत होता की ते खोटं बोलायले. त्यांच्या आजूबाजूचे उरलेले 4 इलेक्शन ऑफिसर काहीही बोलत नव्हते, निर्विकार चेहऱ्याने त्याच्याकडे बघत होते, हे काय येडं बोलायला लागले. पण हेही तुम्हा प्रेसवाल्यांनी आणि तुम्हा प्रेसवाल्यांचं सगळ्याच एक कौतुक केलं पाहिजे की काल ज्ञानेश कुमारच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे प्रेसवाले यापूर्वी गोदी मीडिया म्हणून बसत होते त्या लोकांनी काल ज्ञानेश कुमारला प्रश्न विचारले. हा राहुल गांधींच्या निर्भयतेचाच परिणाम आहे. जो मीडिया त्यांच्या गोदीत बसला होता तो मीडिया काल प्रश्न विचारत होता. हीच आमची सगळ्यात मोठी आमच्या नेत्याची जीत आहे आणि यासाठी आमचं आंदोलन पुढच्या काळात चालणार आहे की लोकांना निर्भय बनवा. जे महात्मा गांधींनी जे केलं, जयप्रकाश नारायणने केलं, तेच आत्ता आम्ही करणार आहोत. निर्भय बना, लोकात या, लोक तुम्हाला उत्तर देतील. हाच आमचा उद्याचा अजेंडा आहे.